नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी आहे सपना टीचर. मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथे राहते आणि मी तुमच्यासाठी व्हिडिओ तयार करते. नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि याचं कारण पण आहे. तुम्हाला माहिती आहे का, मी टीचर आहे, माझं MA M.Ed झालेलं आहे. मी स्पेशल इंग्लिश विषय घेऊन शिक्षिका झाली आहे. माझ्या वर्गामध्ये मी काही विद्यार्थी बघायचे की ज्यांना वाचता येत नव्हतं आणि जेव्हा मी त्यांच्यावर काही प्रयोग केले, रीडिंग प्रॅक्टिसेस घेतले, त्यांना खूप छान वाचता यायला लागलं. आणि त्याच प्रकारचं रीडिंग प्रॅक्टिसेस किंवा वाचन आपण घेणार आहोत आपल्या मातृभाषेच्या साह्यानं, म्हणजेच मराठीचा उपयोग करून आपण वाचन घेऊयात, ज्याच्यामुळे आपलं वाचनही सुधारेल आणि तुम्ही फाड फाड इंग्लिश बोलायला लागाल. म्हणजे सगळ्यांना सरप्राईज व्हायला होईल की अरे या मुलांना इंग्लिश बोलायला इतक्या लवकर आलं तरी कसं. किंवा हा व्हिडिओ जर पालक बघत असतील किंवा घरामधील इतर कोणी ज्येष्ठ नागरिक बघत असतील, अगदी तुमचे मोठे ताई दादा ज्यांना कोणाला इंग्लिश वाचायला शिकायचं आहे उत्तम प्रकारे, ते कोणीही बघत असतील तर प्रत्येकाच्या उपयोगाचा व्हिडिओ आहे. तर आज आपला रीडिंग प्रॅक्टिसचा डे 1 आहे आणि या डे 1 मध्ये आपण इंग्लिश कसं वाचायचं सोप्या पद्धतीनं अगदी छोटासा पॅराग्राफ घेतलाय, त्याचा उपयोग करून शिकणार आहोत. तर रोज माझ्यासोबत रीडिंग प्रॅक्टिसेस येणार ना करायला, सो मी रोज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल आणि रीडिंग प्रॅक्टिस करूयात आणि इंग्लिशवर कमांड मिळूयात. ठीक आहे. बरं, मीनवाईल तुम्ही कुठून कुठून माझा व्हिडिओ बघताय मला सांगणार ना? मी कसं तुम्हाला सांगितलं की मी पुणे जिल्ह्यातल्या तळेगाव दाभाडे इथून येतो, तुम्ही कुठनं माझा व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला खरंच अडचण वाटते का रीडिंग करताना? वाटत असेल तर आपण सुरू करूयात रीडिंग प्रॅक्टिस डे 1ला. आंबा, मँगो म्हणजे आंबा. तर या आंब्याबद्दल थोडीशी माहिती आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप नवीन शब्द शिकायला मिळणार आहे आणि त्याचसोबत थोडंसं व्याकरणसुद्धा आपण शिकणार आहोत. This is mango tree. आता धिस हे कधी वापरतात? जेव्हा एखाद्या जवळच्या वस्तूला आपल्याला मेन्शन करायचं असतं, दाखवायचं असतं, तेव्हा आपण काय म्हणणार? धिस. आणि जर आपल्याला हे झाड लांब असतं तर आपण काय म्हटलं असतं? That. Okay, this आणि दॅटमध्ये एवढा सोपा फरक आहे. सो हे झाड आपल्या जवळ आहे म्हणून आपण म्हणणार this is mango tree. Mango tree म्हणजे आंब्याचं झाड. हे आहे आंब्याचं झाड. आता इथे वर्तमान काळात बोलतोय की नाही आपण, म्हणून आपण काय वापरणार? इज वापरणार. ठीक आहे, इज म्हणजे आहे. I climbed the tree. तो म्हणतोय मी, आय म्हणजे मी, क्लाइम्ड म्हणजे चढणे, the tree म्हणजे काय, कशावर चढलाय मी? झाडावर चढलाय. आता हे चढून झालंय म्हणून इथे ईडी प्रत्यय लावलाय बरं का. मी आता झाडावर चढलोय, नसतं चढलं तर काय म्हटलं असतं? फक्त क्लाइंब. आणि ईडी प्रत्यय वापरल्यावर काय अर्थ होतो? क्रियापदाचं दुसरं रूप, म्हणजे चढलाय, चढून झालंय त्याचं.
I saw a big mango. आणि मी काय बघितलंय? मी एक मोठा आंबा बघितलाय. जेव्हा तुम्हाला असं म्हणायचं असतं I saw, मी पाहिले. सॉ हे काय आहे? SEE या शब्दाचा भूतकाळी रूप आहे. तो म्हणतोय मी पाहिलं बिग मँगो, साधा सुद्धा आंबा नाही पाहिला, मोठा आंबा पाहिला. It was yellow. आणि तो कसा होता? तो होता पिवळ्या रंगाचा. आता हे भूतकाळात आहे ना, कारण त्याने झाडावर चढून झालंय, आंबा पाहून झालाय आणि तो कसा होता? पिवळा होता. म्हणजे ते जेव्हाही तुम्हाला भूतकाळात बोलायचं असतं एखादी घटना घडलेली, त्यावेळेस तुम्ही काय करायचं? वॉज, इटच्या समोर कायम वॉजचा उपयोग करायचा बरं का. It was hanging near my head. आणि हे इट काय? इट हे त्या आंब्याविषयी वापरलेलं सर्वनाम आहे बरं का. सर्वनाम म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, नामाऐवजी आपण वापरतो. आणि ते कसं होतं? हँगिंग म्हणजे लटकलेलं. कुठे होतं? नियर माय हेड. आणि मी झाडावर चढलो होतो आणि अगदी माझ्या डोक्याजवळ तो आंबा लटकलेला होता. I plucked it. Plucked म्हणजे उपटणे. प्लक्टचा अर्थ काय? उपटणे. I plucked the flower म्हणजे आपण फूलसुद्धा आपण कसं करतो? तोडतो, कट नाही करत ना, आपण उपटतो, खुडतो. आपलं ॲक्च्युली मराठीत कसं खुडणे म्हणतो ना, तसं प्लक्ड it. तर मी ते काय केलं? उपटलं. आणि हे इट कशासाठी वापरले आपण? आंब्यासाठी वापरलंय. I put it in my pocket. आणि मी काय केलं? आय म्हणजे मी, पुट म्हणजे टाकणे. एखादी गोष्ट टाकणे असेल तर पुट हा शब्द वापरतात. इट म्हणजे तो आंबा. इन, इन म्हणजे काय आहे? हे आहे प्रेपोजिशन. प्रेपोजिशन आहे. ते कुठे टाकले त्यांनी? खिशात टाकले. कोणाच्या? माझ्या. आता बघा, आय म्हणजे मी आणि माझ्या जेव्हा बोलायचं असतं तेव्हा काय वापरायचं? माय हा शब्द वापरायचा. I jumped down. आणि मी मग उडी मारली. कुठे मारली उडी? खाली उडी मारली. I sat under the tree. आणि मी कुठे बसलो? झाडाखाली बसलो. आता इथे बघा, इथे डाऊन म्हणजे खाली आणि सॅट म्हणजे अंडर, म्हणजे आपण झाडाखाली बसणे असं म्हणतो ना, त्या अर्थाने. I ate the mango. आता इथे I sat, sat हा शब्द काय आहे? सीट म्हणजे बसणे. आपण म्हणतो सिट डाऊन. सीट या शब्दाचं भूतकाळी रूप आहे. I sat under the tree. I ate. Ate म्हणजे काय? मी खाल्ला. ईट या शब्दाचं भूतकाळी रूप एट आहे. It was fun. आणि हे काय होतं? ते होतं मजेशीर. म्हणजे सगळं घडलेलं कसं होतं? मजेशीर होतं. आता याच्यामध्ये तुम्हाला अनेक भूतकाळी शब्द कळाले असतील, हो ना? तुम्ही या शब्दांचा उपयोग करणार का तुमच्या बोलण्यामध्ये? आणि तुम्हाला वाचनामध्ये काही नवीन शब्द आढळले का? त्याचा फायदा झाला असेल तर मला कमेंट करून सांगा.